संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील खंदरमाळ गावांतर्गत असलेल्या येठेवाडी येथील देवीच्या मंदिरात अज्ञात चोरट्यांनी घुसून नुकसान करत चोरी केल्याची घटना बुधवार दिनांक 29 ऑक्टोबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. येठेवाडी येथे सकमादेवीचे मंदिर आहे. ग्रामस्थांनी मंदिरात साऊंड सिस्टीम तसेच CCTV कॅमेरे बसवले होते. अज्ञात चोरट्यांनी बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास मंदिराच्या दरवाजाचे गज उचकटत आतमध्ये प्रवेश केला व मंदिरातील साऊंड सिस्टीम चोरत CCTV काढून त्याची तोडफोड करत नुकसान करून पोबारा केला. ही गोष्ट सकाळी देवीच्या दर्शनासाठी गेलेल्या शिवाजी वाडगे यांच्या लक्षात आली. घटनेची माहिती समजताच ग्रामस्थांनीही मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. याविषयीची अधिक माहिती सागर वाडगे यांनी यावेळी दिली आहे.
मी सागर शिवाजी वाडगे, राहणार येठेवाडी. आमच्या गावाजवळच सगमतले म्हणून देवीचं मंदिर आहे. तिथे रात्री अज्ञात चोरट्यांनी रात्री सुमारे 2च्या दरम्यान चोरी केली. ती चोरी 4 ते 5 महिने अगोदर पण झाली होती. त्यावेळेस पण गावातल्या मंदिरातलं साऊंड सिस्टीम चोरीला गेली होती. परंतु आम्ही 2-3 महिन्यापूर्वी काय केलं, साऊंड सिस्टीम परत नवीन घेतली आणि आता ह्यावेळेस CCTV कॅमेरे पण लावले होते, तरी पण रात्री चोरी झाली. ते साऊंड सिस्टीम चोरी करून नेली, त्याच्याबरोबर ते CCTVचं पण तोडफोड करून नुकसान करून टाकले. आता पहिल्या चोरीचा जर निकाल नाही लागला, अजून त्याचा शोध नाही लागला, तर हे चोरीचं सत्र कुठपर्यंत चालणार आहे असाही प्रश्न पडतोय. पहिली चोर नाही सापडले, आता पुन्हा परत तेच. म्हणजे मागच्या वेळेस मला वाटतं किती 5 महिन्यापूर्वी किती नुकसान झालं ते 70-1 हजाराचं मागच्या वेळेस नुकसान झालं, आत्ताही 60-70 हजाराचं नुकसान झालं.
4-5 महिने झाले 70,000.
500-500 रुपये काढून 100 रुपये 50 रुपये आणून गावात आपण ती साऊंड सिस्टीम आणतो, कुठं मंदिरं बांधतो, त्याची जर आपण संरक्षण नाही करू शकत तर काय करायचं? तर यावरती पुढं काय?
मागच्या वेळेस आम्ही आलो होतो इथं, त्यावेळेस ते म्हणले तुम्ही कॅमेरे बसवा. आम्ही कॅमेरे बसवले, त्या चोरट्यांनी रात्री ते कॅमेरे तोडून फोडून टाकले. याचं चालणार कवर? मागच्या वेळेस 70,000 एक हजाराची चोरी झाली, आत्ता 70,000 एक हजाराची चोरी झाली. आणि शोध कवा लावणार आहे पोलीस स्टेशन?
आमची मागणी एवढीच आहे का आम्हाला थोडासा लूक भेटला नाही का, ते चोरट्याचा ते पुसट पुसट फोटो आलाय मोबाईलमध्ये, तर तो आम्ही त्यांना दाखवला आहे. फॉरेन्सिकवाले नगरवरून पोलीस स्टेशन बोलून घेऊ राहिले, तिथं फिंगरप्रिंट वगैरे ते चेक करून शोध लावावं, एवढीच आमची मागणी.
तर घारगाव पोलीस ठाण्याचे police head constable Rajendra Korde यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी करत पंचनामा केला आहे. दरम्यान याच मंदिरात मागील काही दिवसांपूर्वी चोरी झाली होती. त्या चोरीचा तपास लागलेला नसताना आता पुन्हा चोरट्यांनी पोलिसांनाच आव्हान देत डल्ला मारलेला आहे. घारगाव पोलीस चोरीचा तपास लावणार का, चोरटे जेरबंद करणार का, असे ग्रामस्थांमधून बोलले जात आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.